सरकार काय करताय आम्हाला नाही माहिती, पण आमची लढाई आम्ही जिंकणार, आरक्षण ओबीसीत घेणार आणि समाजाला मिळवून पण देणार. एक पाऊल सुद्धा मी आणि माझा समाज मागे सरकणार नाही. मराठ्यांची काय लाट असती ना, एकोणतीस ऑगस्टला बघा मला, तुम्हाला कळन मराठी काय चीज असते. आणि आता मुंबई सोडत नसतो आम्ही. आरक्षण शंभर टक्के घेतल्याशिवाय एकही मराठा माझ्या सहित आता वापस फिरणार नाही. ते आता ते तुमची बंद पडन का सुरू राहील ते आम्हाला नाही माहिती, पण आम्ही मात्र आरक्षण शंभर टक्के मिळवणार आहे. या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या, गावखेड्यातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांना माझं आव्हान आहे, सगळ्यांना विनंती आहे आणि सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण आहे की आपण आंतरवालीत येत्या रविवारी दोन तीन दिवसांनी एकोणतीस जूनला बैठक लावली. सगळ्या मराठ्यांना विनंती आहे की ताकदीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या आणि आंतरवालीत बैठकीत या. कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आंतरवालीला येणं गरजेचं आहे. लोक आपल्याला खूप हिनवायला लागले. आपली ताकद काय असते आणि मराठ्यांची एकजूट कशाला म्हणते की एकोणतीस जूनला घराघरातल्या मराठ्यांनी येत्या रविवारी दाखवून द्या आणि सगळ्यांनी आंतरवालीकडे या. शेवटी लेकराबाळाचं आपल्याशिवाय कोणी नाही. गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाचंही न ऐकता स्वतःच्या लेकराच्या भविष्यासाठी, आरक्षणासाठी सगळ्यांनी कामं सोडून आंतरवालीत या. सगळे, कुणाला फोन झाला असेल, आमचा झाला नसेल, कुणी नाराज होऊ नका. आता वेळ आहे मराठ्यांवरती गुलाल टाकायची, राज्यातल्या गोरगरिबांच्या लेकरं मोठं करण्याची वेळ आहे. त्यामुळे या राज्यातल्या सगळ्या जेवढ्या संघटना तेवढ्या संघटनेच्या सगळ्या लोकांनी, त्यांच्या अध्यक्षांनी या सगळे समन्वयक, टोटल राज्यातले मराठा सेवक, मराठा आंदोलक, मराठा आंदोलनात उपोषण करते जेवढे त्यांनी सगळ्यांनी, सगळे शेतकरी मराठी घराघरातले माता मावल्या सगळ्यांनी तुम्ही आंतरवालीत या. डॉक्टर असतील, वकील असतील, शिक्षक असतील, कर्मचारी वर्ग असेल, सगळ्यांनी एक दिवस आपल्या जातीसाठी म्हणून येत्या रविवारी एकोणतीस जूनला सगळ्यांनी आंतरवालीत या. शेतमजूर असेल, मजूर असेल, कंपनीतला कामगार असेल, माथाडी कामगार असेल, डबेवाले असतील, रिक्षावाले, जीपवाले, टेम्पोवाले, ट्रॅक्टरवाले, जे मराठा बांधव आहेत, व्यावसायिक आहेत, व्यापारी आहेत, टपरी चालवणारे आहेत, हॉटेल चालवणारे आहेत, दुकानं चालवणारे आहेत, किराणा दुकानावाले आहेत, राजकीय पक्षातले मराठी बांधव असतील, अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, सगळे मेंबर, सरपंच, नगरसेवक, आमदार, माजी आमदार, जे जे कोण आहेत सर्व पक्षीय मराठ्यांनी सुद्धा हेच निमंत्रण समजून सगळ्यांनी आंतरवालीत या, ही तुम्हाला हात जोडून विनंती.